मंगळवार दिनांक 13 एप्रिल रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कृष्णा दराडे संस्थापित वंजारी समाज फाऊंडेशन महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेची स्थापना करण्यात आली. वंजारी समाजातील तळागाळातील व्यक्तींची मदत करणे हाच एकमेव उद्देश या संघटनेचा असून या संघटनेची यावेळी कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. वंजारी समाज बांधवांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी अनेकजण प्रयत्नशील असून तळागाळातील व्यक्तींच्या अडीअडचणी प्रामाणिकपणे सोडवाव्या या हेतूने कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाऊंडेशन या सामाजिक संस्थेची स्थापना केली असून या संघटनेची कार्यकारिणी मंगळवार दिनांक 13 एप्रिल रोजी जाहीर करण्यात आली. यावेळी या उपक्रमाची सुरुवात वंजारी समाजाचे नामांकित नेते कैलासवासी छबू कांगणे यांना श्रद्धांजली अर्पण करून करण्यात आले. त्यानंतर संस्थापक अध्यक्ष कृष्णा दराडे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून रामकृष्ण वाघ, निफाड तालुका अध्यक्ष सुनील बोडके, निफाड तालुका युवा मोर्चा अध्यक्ष शुभम बोडके, कल्याण शहराध्यक्ष शुभम आंधळे, महाराष्ट्र आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष सुभाष आव्हाड, सिन्नर तालुका अध्यक्ष अमोल सांगळे, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष रमेश आव्हाड, कामगार आघाडी तालुका अध्यक्ष अरुण नागरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष महेश भाबड, नाशिक शहर चिटणीस नवनाथ आव्हाड, महाराष्ट्र प्रवक्ते विलास दराडे, ठाणे जिल्हाध्यक्षपदी प्रवीण चेबले आदींची निवड घोषित करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित पदाधिकारी यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी या संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज गुढीपाडवा 13 एप्रिल. गुढीपाडव्याला काहीतरी नवीन कार्यक्रम माणूस आयुष्यामध्ये जर आपल्याला काही करायचं असेल तर त्याचा मुहूर्त आपण गुढीपाडवा पाहून करतो. आणि म्हणून आमचे आदरणीय परममित्र स्नेही श्री कृष्णाभाऊ दराडे साहेब यांनी एक 15 दिवसापूर्वी कल्पना मांडली होती की आपल्याला वंजारी समाज फाऊंडेशन या नावानं संस्था चालू करायची साहेब. आणि मी ऑलरेडी वंजारी महासंघामध्ये असल्यामुळं त्यांची आणि माझी मीटिंग त्यांच्या वॉशिंग हाऊसला झाली, सर्व्हिस स्टेशनला, आणि त्यांना म्हटलं मी तुम्हाला सांगतो. दुर्दैवाने आमचे परममित्र वंजारी महासंघाचे महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय स्वर्गीय छबुराव कांगणे साहेब यांचे 2 दिवसापूर्वी निधन झालं. अतिशय दुःखद घटना. कृष्णाभाऊ दराडे, मी असेल, आमचे परममित्र इतर सांगळे साहेब असतील, सर्वांना 2 दिवसापासून अनेकांना त्रास झाला, काहींना झोप पण नाही, आम्ही जेवणंसुद्धा केलेलं नाही, इतकं अति दुःख झालं. एक चांगला माणूस आमच्यातून गेला.
त्याच्यासारखा माणूस परत होऊ शकत नाही. आणि फार समाजाची तळमळ, साहेब मला इथं शाखा खोलायची, मला तिथं शाखा खोलायची, मला या तालुक्यात निवड करायची, अशा अनेक त्याला समाजाविषयी आपुलकी आणि प्रेम होतं. कृष्णाभाऊ दराडे नेहमी ते संपर्कात राहायचे. आम्ही सगळ्यांनी कृष्णाभाऊ दराडेंनी आम्ही त्यांचे जे समाजाविषयी प्रेम होतं ते बघितलं आणि मग कृष्णाभाऊ दराडे यांचा हा कार्यक्रम पूर्वनियोजित असल्यामुळं आम्हाला आज कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं हा छोटासा आणि कार्यक्रम इथं वंजारी समाज फाऊंडेशन नावाने आज आम्ही त्याचा मुहूर्त केला. मी आमचे परममित्र कृष्णभाऊ दराडे यांना या वंजारी समाज फाउंडेशनसाठी मनापासून शुभेच्छा देतो व त्यांना मी असं आश्वासन देतो की साहेब, आपण छबुराव कांगणे साहेबांचे जे स्वप्न होतं, समाजाविषयी ती तळमळ होती, हे आपण सर्व मिळून त्यांचं स्वप्न पुरं करू अशी मी त्यांना ग्वाही दिली. आणि परत एकदा मी आमचे स्नेही कृष्णभाऊ दराडे, अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व, त्यांना सुद्धा समाजाची फार कळकळ, जवळजवळ 15-20 दिवसापासून माझ्या संपर्कात आहे, साहेब आपल्याला असं करायचं, साहेब तसं करायचं, समाजाची मला सुद्धा फार आवड आहे, आपण छबू कांगण्यांसारखं काम करू, त्यांच्या सुरू राहिलेले अपुरे कामं आपण करू, त्यांच्या समाजाविषयी असलेलं प्रेम आणि समाजाविषयी तळमळ आपण सर्व करू, तुम्ही मला साथ द्या. आणि मी त्यांना सांगितलं, आज आश्वासन दिलं की साहेब मी तुमच्यावर सदैव राहील, तुम्ही काही काळजी करू नका. त्यांना मी शुभेच्छा दिल्या. अत्यंत चांगला कार्यक्रम इथं पार पडला. तालुक्यातून, जिल्ह्यातून, फार कल्याणवरून पदाधिकारी इथं आले होते. वेळ कमी असल्यामुळे आणि कोरोनाचा प्रादुर्भाव असल्यामुळं आम्ही सुरक्षित अंतर ठेवून हा कार्यक्रम पार पाडला. माझी सर्वांना विनंती आहे, वेळ काळ फार वाईट आला मित्रांनो, मास्क वापरा, सुरक्षित अंतर ठेवा आणि कोरोनापासून बचाव करा. हे महासंकट दूर करण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला सरकारला सहकार्य करा. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
माननीय श्री कृष्णा दराडे यांनी वंजारी समाज फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून सामाजिक संस्थेच्या माध्यमातून माझ्यावर महाराष्ट्र राज्य युवा मोर्चाची जबाबदारी सोपवली आहे. ते मी चांगल्या प्रकारे
पार पाडेल.
पार पाडेल व आपल्या समाजातील युवांसाठी चांगल्या प्रकारे काम करेल
मी त्यांना वंजारी समाज फाउंडेशन शुभेच्छा देतो.
व त्यांना वंजारी समाज फाउंडेशन संस्थे शुभेच्छा देतो.
शुभेच्छा देतो.
शुभेच्छा.
नमस्कार, मी कृष्णा दराडे, संस्थापक अध्यक्ष वंजारी समाज फाउंडेशन. आज आम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने वंजारी समाज फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या आमच्या सामाजिक संघटनेची आज आम्ही स्थापना केली. ती स्थापना करत असताना आमचे सहकारी जे होते रामकृष्ण वाघ, विलास दराडे साहेब, दीपक मुंडे साहेब आणि इतरत्र संपूर्ण महाराष्ट्रातून आज या ठिकाणी सर्वजण आलेले होते.
आज या ठिकाणी आम्हाला एक अशी छोटीशी खंत व्यक्त करतोय मी की आमचे जे छबू कांगणे साहेब होते त्यांचं 2 दिवसापूर्वी आजाराने दुःखद निधन झालं. फार आम्हाला संपूर्ण समाजाला ते फार मोठी पोकळी निर्माण करून गेले. आज त्यांना भावपूर्ण श्रद्धांजलीचा त्यांचा आम्ही कार्यक्रम घेतला, पण त्यांना खरी श्रद्धांजली तेव्हाच अर्पण होईल ज्या वेळेस त्यांचं राहिलेलं स्वप्न आणि राहिलेलं काम आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करू आणि कांगणे साहेबांचं राहिलेली जी स्वप्न आहेत ती आम्ही पूर्ण केली तरच ती खऱ्या अर्थाने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली होईल. आणि मुंडे साहेबांना जसा अभिप्रेत वंजारी समाज होता त्याचप्रमाणे वंजारी समाजाची 24/7 अशी मी सेवा करील आणि साहेबांना अभिप्रेत असलेला समाज घडवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.